बेलापूर सेक्टर 11 येथील जमीनगुरू कार्यालयात कामाच्या ठिकाणी मालकाकडून लैंगिक छळाचा प्रयत्न झाल्याची तक्रार एका महिलेने सीबीडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. मात्र पोलिसांनी कोणतीही दखलपात्र कारवाई न केल्याने मालकाचा आत्मविश्वास वाढला आणि त्याच्या सांगण्यावरून कार्यालयातील तीन कर्मचाऱ्यांनी त्या महिला आणि तिच्या पतीला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी सीबीडी पोलिसांच्या बेजबाबदार आणि निष्काळजी वृत्तीमुळे हा प्रकार घडल्याचा गंभीर आरोप केला असून याबाबत त्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली.
असं आहे की रविवारी आमच्याकडे एक महिला आली होती. सदर महिलेने तक्रार केली की त्यांना ऑफिसमध्ये सेक्शुअल हॅरेसमेंट होते आणि त्यांना खूप त्रास दिला जातो. त्या अनुषंगाने आमच्या पदाधिकाऱ्यांनी आणि तिने पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन सुद्धा पोलीस स्टेशन त्याची कॉग्निझन्स घेत नाही आहे, त्याची जबाबदारी घेत नाही आहे, मग त्याच्यावर काही चौकशी करत नाही. म्हणून मग ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात न्याय मागण्यासाठी आली. तिथे आमचे आप्पा कोठुळे, आमचे सर्व सहकारी तिथे उपस्थित होते. त्यावेळेला त्यांना जबरदस्ती तिथे ऑफिसमध्ये बोलवण्यात आलं, ज्या ठिकाणी त्यांची सेक्शुअल हॅरेसमेंट होते तिकडे, आणि तिकडे बोलवून त्यांना जबरदस्त मारहाण करण्यात आले, डोकं फोडण्यात आलं त्यांचं. ते आता MGM हॉस्पिटलला ॲडमिट आहेत ते आणि त्यांचे पती. एवढं असून सुद्धा पोलीस कुठलीही ॲक्शन घेत नाही आहेत, त्या सेक्शुअल हॅरेसमेंटची कंप्लेंट नोंदवून घेत नाही आहेत. उलट पक्षी यांच्यावरच खंडणीचा गुन्हा दाखल करू अशी धमकी ही पोलिसांकडनं दिली जात आहे. या सर्व बाबतीत <clears throat> commissioner साहेबांना भेटून आम्ही त्यांना पूर्ण वस्तुस्थिती सांगितलेली आहे, आमचा अर्जही दिलेला आहे आणि योग्य ती कारवाई करण्याची विनंती केली. नाही, त्यांनी सांगितलं आम्ही ज्या करेक्टिव्ह मेजर्स असतील ते घेऊ आणि निपक्षपातीपणे त्याची चौकशी होईल असं आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलेलं आहे आणि आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
जमीन गुरु म्हणून आज एक ऑफिस आहे इथे, कार्यालय. तिथे ओनर त्याचे डायरेक्टर रणजित शर्मा आहे. त्यांच्या रणजित शर्माच्या कार्यालयामध्ये एक पीडित महिला ॲज ए वर्कर म्हणून काम करत होती. तिला तो म्हणजे तिच्याकडनं sexual harassment, abuse language use करायचा. जेव्हा तिने सांगितलं की मला तुमच्या ऑफिसमध्ये काम करायचं नाही आहे, मी रिझाईन देते, मला एक कोरा पेपर द्या, आणि त्यावर ती रिझाईन करायला लागली. तेव्हा त्या रणजित शर्माने तिला ऑफर केली. मग त्यानंतर ती आमच्या मनसे कार्यालयामध्ये आली. मनसे कार्यालयामध्ये सांगितल्यानंतर आमचे जे पदाधिकारी आहे ते रणजित शर्मा यांच्या कार्यालयामध्ये गेले आणि तिथे गेल्यानंतर त्याला जाब विचारला. जाब विचारल्यानंतर रणजित शर्मा याने स्वतः CBD police स्टेशनच्या सिनियर PIला फोन लावला की आम्ही तुमच्या पोलीस स्टेशनला येत आहे. तेव्हा आमचे जे पदाधिकारी मनसे आणि ते पोलीस स्टेशनला जात असताना रणजित शर्माचा जो स्टाफ आहे तिथे त्यांनी तिघांनी, एकाने रॉडने, एके हॉकी स्टिकने ह्या मुलीवर आणि त्या मुलीच्या पीडित मुलीवर आणि पीडित मुलीच्या पतीवर वार केला, डोकं फोडलं आणि आता ते दोघंही MGM हॉस्पिटलला ॲडमिट आहे. Then हे पोलिसांकडे CBD police स्टेशनला आमचे पदाधिकारी मनसेचे गेले असता सिनियर PI, वरिष्ठ पोलीस निरीक्षक CBD police स्टेशनचे यांनी निग्लेक्ट केलं की अशा गोष्टी होत राहतात आणि पुरुषप्रधान संस्कृती आहे, तर हे तुम्ही दुर्लक्ष करा. आणि केस जी रजिस्टर झालेली आहे ती केस नॉन बेलेबल ऑफेन्स रजिस्टर करायचा असताना ह्यांनी बेलेबल ऑफेन्स रजिस्टर केला आहे. 354 हा गुन्हा रणजित शर्मा, त्याचे साथीदार यांच्यावर 354 हा गुन्हा रजिस्टर झाला पाहिजे, आमची अशी मनसेची मागणी आहे. आणि त्याची सखोल आणि निकष अशी चौकशी व्हावी म्हणून आमचे पक्षाचे प्रवक्ते संदीप देशपांडे सर आज पोलीस कमिशनर साहेबांना भेटले आणि पोलीस कमिशनर साहेबांनी सांगितलं की याच्यावर सखोल चौकशी होईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. रणजित शर्माला एक वर्षापूर्वी एक पीडित मुलगी आमच्याकडे आली होती, ते माझ्याकडे स्वतः आली होती आणि तिने सेम म्हणजे सेम सांगितलं की तो सेक्स्युअल हॅरेसमेंट तिला फोन करतो की तू मला भेटायला ये, मी तुला गाडीत टाकेल, इथे नेईल, तिथे नेईल. तेव्हा तिने माझ्याकडे तक्रार केली. तेव्हा मी आणि आमची शहर सचिव यशोदा शिंदे आम्ही जाब विचारायला रणजित शर्माला गेलो होतो. तेव्हाही त्याची लँग्वेज म्हणजे इतकी घाणेरडी लँग्वेज होती आमच्या बाबतीत. तेव्हा आम्ही पोलिसांना तिथे बोलवलं आणि त्यावेळेसही आम्ही त्याच्यावरती विनयभंगाची केस आणि 354चा गुन्हा दाखल केला होता एक वर्षापूर्वी. सेम इन्सिडन्स आता घडलेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि त्याला तात्काळ अटक करण्यात यावी.
तर पोलिसांच्या या वर्तनामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून या प्रकरणाची सखोल चौकशी आणि कठोर कारवाईची मागणी मनसेतर्फे होत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.